नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, किरीट सोमय्या मोठ्या अडचणीत. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. I N S Vikrant निधी प्रकरणात भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या अडचणीत येण्याची शक्यता आहे. मुंबईतील एस्प्लेनेड कोर्टाने किरीट सोमय्या आणि त्यांचा मुलगा माजी नगरसेवक नील सोमय्या याबाबतचा क्लोजर रिपोर्ट फेटाळून या प्रकरणाचा पुढील तपासाचे आदेश दिले आहेत. नौदलाची विमानवाहू युद्धनौका I N S Vikrant वाचवण्यासाठी किरीट सोमय्या यांनी जमा केलेल्या निधीचे काय केलं याचा तपास पोलिसांनी केलेला नाही, असं न्यायालयाने म्हटलं आहे. विक्रांत बचाव अभियानाच्या माध्यमातून दोन हजार तेरा चौदामध्ये जमा केलेले सुमारे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी राज्यपालाच्या सचिव कार्यालयात जमा करण्याऐवजी सोमय्या पितापुत्राने हडपल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. यानंतर हे प्रकरण मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलं आहे. तथापि या प्रकरणी कोणतेही ठोस पुरावे न सापडल्याने सांगत आर्थिक गुन्हे शाखेचे सोमय्या पितापुत्राला क्लीन चिट दिली. तसेच तपास अधिकाऱ्यांनी या संदर्भातील क्लोजर रिपोर्ट न्यायालयात सादर केला होता. मात्र अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी एस पी शिंदे यांनी गेल्या आठवड्यात हा क्लोजर रिपोर्ट फेटाळून पोलिसांना या प्रकरणाचा पुढील तपास करण्याचा अहवाल करण्याचे निर्देश दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.